आम्हाला बघायचं सनसेट पॉईंट. तुम्ही आता बघू शकता आपला व्ह्यू एकदम कडक भाई पुरं.
अलिबाग पास अडतीस.
चला Happy birthday. बघा गाईज, आपल्या यांना केक दिला ते आपल्या कुणाला विश करायला आले. करा विश करा दादाला विश करा. मस्त आपला इकडे चिकन चिल्ली आहे, लॉलीपॉप, कलेजी टेट, मुंडी.
बाजूला.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. ना आजचा ब्लॉग आपला असा आहे का चालल्या अलिबागला मी आणि आपला रोहित आणि कुणाल. तुम्ही जो आळंदी आणि एकविराला आम्ही गेलतो, तिघं जण चालले आहे मस्तपैकी. तर निघू थोड्या वेळातच ना, आपण बघू आता कसा काय विषय. तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू करा मस्तपैकी. ओके गाईज, तर आता मम्मीने आम्हाला मस्त तिकडे जाऊन तिकडे चालले, तिकडे मस्त मुंडी चिकन इकडं भरून घेतलं मस्त डब्यामध्ये. तर मुंडी पण भरून दे डब्यामध्ये मस्त ना. रोहित पण अजून तिकडून घेणार आहे, ते पण अजून घेते नाही आवरा नुसता खायचा आता विषय नंतर. आता चला डायरेक्ट आपण तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटतो. चंपा चंपा दे एखाद.
गाडी आली.
ओके गाईस, सर चला आलेला आता कुणाल संचय येतोय ना, कुणाल पण आलेलं. गौरव भाई आणि बालूभाई आलं तर सोराला, त्यांच्याबद्दल धन्यवाद. ना आता थोडंसं पैसे देतील आपल्याला, ते फिरा चालले म्हणून बघू आता काय करतं. भाई त्यांनी गाडी तिकडे नेली काही
गाडी तिकडे नेली जा. पैसे दे, पैसे दे उघड, पैसे दे त्याला.
दिवसला बोलो.
पैसे दे.
हे जे
पाव माल आहे ना रे, माल आहे.
पैसा ही पैसा हो गया.
अजून काही द्या ना सुट्टी बिट्टी काही
अजून देऊ बरं. कार्ड पण दे.
ह्यो कार्ड नाही कौरव साहेब मारायचा तवरा मार.
नक्की का?
नक्की शंभर टक्के भाई.
ठीक आहे, चला काही जातो आम्ही.
लागलं तर ये बी जा अजून.
बाबा रास पैसा बस बस.
बस काय दे भाई अजून.
ओके काय सर, चला आता मस्त निघलेलं आहे रोहित संचेतल्या, मस्त जेवलो बिवलो आता. फायनली भाई गाडी फिरवतो ना, थांब रे काय गाडी फिरवतो साला. चला गाईज जाऊ आता मस्त. रोहित संजयला मस्त जेवण बिवून निघलेलं आहे ना. रोहित भाई लावून घेतलेलं भाई, त्याचा नाद विषय त्याचा हाडच असतं. चला गाईज आता डाव डायरेक्ट नाश्ता अलिबाग. <laughs> काय करू? ए ए
काय बोल ना, बोल ना दादा.
बोल ना.
गणपती बाप्पा मोरया. चलो गाईज चलते अभी.
ओके गाईस, तर जस्ट आता उतरलं, जरा चहा प्यायला थांबल्या. वाजले किती वाजले आता? सहा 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 वाजले, सहा वाजलेले आहे. चहा ना आपला ग्लुकोज पुरा मस्त. आता पोचा अलिबागला पोचले आता. किती अर्ध्या तासात पोचू ना? अर्धा होता, वीस मिनिटं, वीस मिनिटं पोचू. रेवदंडा. चला जाऊ आता आपण चहा पिता जरा, जरा सुस्ती आली तर चहा पिऊ जरा. चला गाईज, जाऊ आता डायरेक्ट अलिबाग. सनसेट बे बे- बघायला भेटला तर बरं बघू आता भेटते की नाही, सनसेट जाते. चला ओके गाईस, तर चला आता अजून बीचवर पोहोचलो नाही, मग काशीद बीचला चालले, मग तिथं पोहोचलो नाही. स- आम्हाला बघायचं सनसेट पॉईंट. तुम्ही आता बघू शकता आपला व्ह्यू एकदम कडक भाई, पुरं बघा शकता बघ काय नाही कडक ना. तिकडे चालू आहे प्री वेडिंग शूट. तर चला जाऊया आता, टाइमलेस व्हिडिओ बघू जमतं काढायला. तर चलो गाईस, चलते.
लांब दिसत सर.
ओके गाईस, तर आपला सनसेट पॉइंट संत गेलेला आपला, काय विषय नाही भाई. तिथल्या तवर लांबशा चालेल. येता येता टाइम झाला, कारण की पाय स्लिप होता, पारलो बिरलो तर बरं. जाऊ दे आता, काय विषय नाही. फोटो बिटो काढता मस्त ओके मध्ये एकदम. चला ओके गाईस, तर चला मस्त आता आलेलं आहे आपला अलिबागमध्ये काशीद बीच जवळ गाडी लावलेली आपली तिकडं. ही आपली इकडं रूम आहे मस्तपैकी, मस्त छोटीशी रूम आहे. काय आपल्याला एकच नाईट करायची मस्त. ए सी बी सी म्हणजे ए सीचा काही सकाळी बेस्ट थंडी लागेल नाही रे. चला आता मस्त पहिले आंघोळ विंघोळ करून मस्त फ्रेश हो, नंतर बघू कसं का बघू बीच चालू असेल जा तिकडं, नाहीतर मग आहेच आपला खानापिना नंतर नाही रे. आज जागे भाई, आज फुल एन्जॉय भाई. मामा आहे मामा, ये ये मामा के साथ ये मामा.
अरे भाई, वायफाय पण येते. वायफाय.
चला काय आता मस्त पहिले फ्रेश होतो चला ना. रूम असतात बघू आता सकाळचे, अजून बाहेरचा व्ह्यू रूमचा. ओके गाईस, चलो गाईस.
अरे रात्री
ओके गाईस, सर चला आता मस्त फ्रेश बीस झालो आणि मस्त चाललो आता कुठेतरी बाहेर फिरू. किती वाजले रे? वाजले किती? आठ आठ वाजलेले आहेत. फिरू अर्धा एक तास, नंतर येऊ आपण जे मस्त. आम्ही आणलेच घरून मस्त एकदम कडक भाई आपली मुंडी बिंडी. मग बसू. तर आता फिरतो बघू जरा. ओके गाईस, तर आता आलेलो आम्ही काशीद गावाचा मंदिर, हनुमान मंदिर जाम भारी तुम्हाला दाखवतो बघा आता एकच मिनिट. तर दर्शन घ्या, शनिवार पण आहे तसं पण चला दर्शन घेऊ मस्त. मला मंदिर पण दाखवतो मग.
आता केक घेऊ मस्त, कारण की भाई कुणाल भाईचा बड्डे होता कालन्या. मेन म्हणजे बड्डेच्या त्याच्या न्याचा होता भाईचा, काल बड्डे होता. पण आपण आज केक कापू. आता केक शॉप आम्ही ऑर्डर देऊन गेलेलो पहिलेच. आता केक मस्त सेट झाला असेल तर घेऊ केक मस्त. रूमवर जाऊन आता भाई बर्थडे ताजा केक भाई, मग केक बड्डे सेलिब्रेशन करू.
ताजा केक बी. हे कुठला Plum cake?
चल घे. ओके काय, चला आलेलो मस्त आता केक घेऊन ना मंदिर बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. मंदिर खरंच मस्त एक नंबर बनवलेला आहे. केक कटिंग करू मस्त आपला. चला बघ.
आपलाच फ्लॅट आहे.
हम्म, या कवा पिंगे.
या गवा बी.
चल चला गाईच.
नंबर कॉन्टॅक्ट करतो. हे चाकू, हे तुम्ही चाकू करली का?
ओके गाईज, तर चला आता मस्त बर्थडे सेलिब्रेशन करू आपण तिघच भाई. बर्थडे सेलिब्रेशन डायरेक्ट अलिबागमधून. चल भाई घे चल काशीदमधून ते पण आले.
काशीद
अरे हो नाही, एकच झालं ना हे चल चला.
अलिबाग पास अडतीस.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kunal, happy birth. अरे घे ना तू, काय रोहित रे यार, माणूस आहात का तुम्ही? घे बरोबर नाही एकमेकाला. अरे तुम्हाला सांगायला लागतं, तो मोठा वाजत
दादा.
दर तुला का बाय सिस्टम. बस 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 बस. ओके चला मस्त आता फोटो काढतो जरा. बघा गाईज, आपल्या यांना केक दिला ते आपल्या कुणाला विश करायला आले. करा विश करा दादाला विश करा.
Thank you.
ए तर आधी थंडा दे, थंडा दे. ते चांगलं असतं पण प्यायला दे ना बर ना.
चांगलं.
थोडा काय जास्त नाही.
ये दे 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 घे घ्या पिया तुम्ही.
हे काय?
हा का थंड आहे, थंड आहे ते माहिती नाही ही लागते प्या का.
हे घ्या.
चला हा जा सगळी प्या मस्त. हा सगळं प्या. ओके गाईज, तर तुम्ही बघला आता त्या पोरांना केक दिला. पोरा बिचार तिकडून येऊन कुणाल व्हायला विश केला, आनंद म्हणजे बरा वाटला नाही रे? काय रे भाई बर्थडे बॉय, बरा वाटला का नाही तुला?
हा, एकदम खुशी भी फॅन फॉलोइंग.
खुशी झाली मस्त, बरं वाटलं. चला आता आता आम्ही मस्त आता मस्त खाऊन पिऊन घेता आता बसता आता. चला आपण बसूया. ओके गाईस, चला आता मस्त आम्ही बसलेलो जेवायला. म्हणजे जेवायला म्हणजे त्यात एकच जेवणा टास्टर पार्टी काय ते एकच भाई.
पार्टी.
बा मस्त आपला एक चिकन चिल्ली आहे, लॉलीपॉप, कलेजी टेट, मुंडी, हे आपण चिकन मस्त फ्राय केलेलं.
बर्थडे बॉय बसलेला बाजूला.
पार्टी ऑन बाय विषय हार्ड. चला आता बर्थडे बॉय, बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय
चला काय आता मस्त खातो पितो, मग भेटतो तुम्हाला. चलो गाईज सकाळ
उद्या सकाळी
कोंबोलाचा बर्थडे पहिले जोराने देशील आवरा.
चला महा. ओके गाईज, तर आता रात्रीचे वाजले आपले मस्त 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 काय बोलतोय, सव्वा एक वाजले, आम्ही बसले मस्त असं बोलत टाइमपास.
सव्वा एक.
म्हणजे बघला आता डायरेक्ट आपण हे ब्लॉग उद्या ना आपण कंटिन्यू करू. मस्त सकाळी भेटतो आता मस्त. सकाळी आपण बीच बघायला जाऊ, बघू तिथून जंजिरा बिंजिरा कसा काय विषय आहे बघू. मग तुम्ही उद्या ना बघू सकाळी, उद्या सकाळी भेटू. चला आता झोप पण जाम आली, मस्त झोपतो आम्ही.
झोपायला नाही आपण.
जागू थोडा अजून जागू.
जागू भाई, रात जागू अख्खी आपण.
ये भाई सिस्टम पाड देंगे. चला गाईज, सकाळी भेटतो. Good night. Okay guys, sir good morning just झालेली आपली ना. वाजलेलं आपलं रात्री झोपायला. आता कसं तिघे जण भेटलो, जरा टाइम पण झाला, रात्री दहा वाज दहा वाजलेले आहेत आता. आता पहिले नाश्ता करून घेतो. नाश्ता आमचा आलेला मस्त बुर्जी सांगलेलं. आम्ही काल नाही भाकरी आणल्या तर ते काही भाकरी आम्हाला संपलेल्या नाहीत. काय रे बाई, कसा सिस्टम होता कालचा बाई?
आवरा असल्या भाई संपणार आहे आपल्याला.
हो ना, काल नाही तवरा खाल्ला बाई. हा यो बाई याचा नाद ना वाला. हो लई चालतं बाई, यो यो गाडी लई चालता गे.
लय गाडी चालतं.
चला मस्त आता नाश्ता करून घेता, मग जाऊ बीचवरती. मग बघू पुढचा कसा काय आता कुणाला नेल तिथं जायचं आपण. चला काय आता मस्त नाश्ता करून घेतो, भेटू नंतर यार.
मुरुड मुरुड दिलं जातं.
ओके काय सर, चला आता निघता आता मस्त बीचवर जाऊ ना. आम्ही इथं थांबलो होतो. तुम्हाला तुम्हाला यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. रूम मस्त आहेत, दोघं तिघं जण आलं की या बिंदास भाई. इथं ना माणसं पण जाम भारी आहेत. तर तो नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. चला आता जाऊ डायरेक्ट बीचवर भेटतो तुम्हाला. हे ते ओके काय सर, चला आलेले आता मस्त आपला काशीद बीचवरती. तर बघू कसा ग करू काहीतरी थोडासा. काय चालले यांचा काय विषय? ओके गाईस, तर आता आम्ही निघलेलो मस्त आपला काशीद बीचवर. आला तिथं राईड करायची होती, ती बोट त्या काही बंद आहेत, दुसऱ्या राईड होत्या अख्ख्या त्या आपल्या पाण्यामध्ये जायला लागला असता. आमचं थोडं नियोजन थोडं चुकीचं झालंय काल. जरा आम्ही थोडं लवकर आलो असतो ना, मग जरा संध्याची बीचचे फोटो बिटो मस्त काढता आलं असतं. फोटो पण काढायला भेटलं नाही, काहीच नाही. आता ना मुरुड जंजिरा जायचं, मग तिकडे परत टाईम होईल मेन, म्हणून त्याच्यामुळे आता जातो नागावच्या बीचवरती. तिथं बघू कसा काय, नाही तर मग डायरेक्ट आपण जाऊ सरळ आपले मुरुड जंजिराला. बघू तिथं कसा काय विषय. ओके गाईस, तर काल ना संध्याकाळी आम्ही आलतो इथं येता येता, तेव्हा तर पाणी भाई एकदम आतमध्ये होतं. आता पाणी भाई हो, हे कुठं आली हो पाणी इथं. काल आम्ही पार ते तिकडे ते तिकडे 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 पार होतो तिकडे ना. आज ह्यो पाणी बघ और आली भाई, सिस्टम आहे एकदम. खरं काल कुठं पाणी होता भाई?
ओके गाईस, तर आता जस्ट आम्ही मुरुड जंजिराच्या इथे आलेले आहे आणि आल्या
मुरुड जंजिरा.
माझ्याचे शंभर रुपये पावती.
आल्या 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 तुम्ही बघू शकता यांच्या इकडे तसे लुटमारीचे काम, शंभर रुपयाची पावती. आता काय बोलणार नगर परिषद, आला काय चाली शाला माहीत बाबा, जाऊन दे आता काय बोलणार.
आपल्या इकडेच पैसे नाही घेत.
आपल्या इकडे काय तसा विषय नाही रे.
चल तू गाडी केल्या पकडणे.
अरे मग काहीतरी जरा नियमाप्रमाणे काहीतरी तीस वीस पन्नास रुपये काहीतरी, शंभर रुपये काही आहे का नाही?
तो टोल बी ठीक आहे भाई. आपल्या इकडे मुंबईमध्ये एंट्री मारायला पंचेचाळीस रुपयाचा टोल लागतो फक्त.
शाला हो काय भेंडी बोलला, चल जाऊ आता, काय विषय नाही. आल्या तर काही बोलून फायदाच नाही. चला आता जाऊ मस्त. ओके गाईज, तर बघू शकता समोरच आपला आहे मुरुड जंजिरा, बघू शकता गाईज. आता आम्ही चाललेलो आहे, बघू आता खालशात जाऊ, एंट्री बघता. सिस्टम. ओके गाईज, तर आता आलेले जंजिरा ना, काय सांगू मोठा सीन झालेला आहे. आज रविवार, त्याच्यामुळे फुल गर्दी. आता इथं आलतो निघत, इथं नुसता किल्ल्याचा रावण. पहिले आम्ही इथं चालतो, तर इथल्यावर नुसता किल्ल्याचा रावण. तो दुसरा सांगायला लागला, बोल तिकडं जा, बोलतो तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये नेते. तिकडे गेलो तर तिकीट द्यायला बोटीचा दोन तास थांबायला लागेल, एंट्री मारायला बोलतो तुम्हाला एक तास थांबायला लागेल बोटीमध्ये. हा आता परत तिकडून जाऊन आता परत इथं झालो. आता लास्टला शेवट आता बोटीमधल्या वर राऊंड तरी मारून निघू. आणि मोठा पोपट झालेला आहे. खास आम्ही जंजिरा किल्ल्यासाठी चालतो. आता काय बोलून फायदा नाही, विषय हार्ड झालेला आहे. चला आता जाऊ, काय विषय नाही. आता नुसता राऊंड मारून ये बाई,
गाडी सीएनजी नाही तरी फिरता भाई. हे बोटली बोटली हे बोटीला
पोपट झालेला आहे. चला समोर बोट पण लागलेली आहे बाई, हे बघ. हा
आता बोलतो जास्त नाही बोलतोय.
ओके काय झालं तर बस मस्त बोटीमध्ये जाऊ आता, बाहेरचा किल्ला बघूया मस्त. काय विषय नाही, आता काय करू शकत नाही आता. आज तो खास किल्ल्यासाठी, आता परत नेक्स्ट ट्रिप या करायला लागेल. मग काका वरती बसून देणे आम्हाला
पैसे एक्स्ट्रा दिला नाही.
का पैसे एक्स्ट्रा म्हणता देऊ ना आपण. ओके काय, तर बघू शकता बाहेरचा किल्ला बघा आता तुम्ही, गर्दी बघा बा, एवढी लोक वेटिंगला थांबलेली आहे बा, जशा की मुंगली आज.
जसं का मुंगल्या
रविवारी कोणी येऊ नका इकडं जंजिरा किल्ला बघायला, त्याच्यानंतरच या ऑफ डे.
सुट्टी येऊन या भले रविवारी कामाला जा.
भले रविवारी कामाला जा, बोटी मारा. हे बा
इथं रोजचीच होती.
बाबा, हे खतरा गर्दी ही बा, ती बा ती बा.
नको ना.
नाही नाही, उतरायचं नाही.
ओके गाईज, चला आता जंजिरा किल्ला बाहेरच बघून झालेला आहे. सॉरी गाईज, तुम्हाला दाखवायला भेटला नाही. आता काय म्हणजे जाम म्हणजे पाच सहा सहा वाजलंच आम्हाला तिथल्या सगळा फिरून करू म्हणजे सहा वाजताच निघलोच तो सांगता मी निघलोच तो.
सात तास भाई, सात तास. हा.
ठीक आहे, आता जाऊ बघू आता काय पुढचा प्रोग्राम आहे तो तुम्हाला सांगतो मी. चला ओके गाईज, सर चला आता मस्त बसलो जेवायला. आम्ही जेवायला आलेलो आहे, आमची ऑर्डर आलेली आहे. नाही आता जेव जेवू मस्त. मग आता परत आता आले आम्ही अलिबागच्या इकडूनच आल्या. बघू आता कसा काय पुढचा प्रोग्राम. नागावच्या बीचवर जाऊ. काल सनसेट पॉईंट नाही बघायला भेटला, आज सनसेट पॉईंट बघू, मग जाऊ घरी. चला गाईज, आता भेटतो तुम्हाला तिकडेच, बघूया कसा काय विषय. चलो गाईज. ओके गाईज, तर फायनली आलेले आम्ही आता नागावच्या बीचवरती. आता बघूया मस्त आज सनसेट पण बघायला भेटेल. आता जरा फोटो पण काढूया, कारण की सकाळपासून फुल मूड ऑफ झालेला आहे. आलतो तो काम झालेला नाही. मेन जंजिरा किल्ला मला बघत होता, तो नाही झालेला आहे. शेवटी आता बरं लास्टला जाता आता घरी सनसेट पॉईंट तरी बघून जाऊ ना. आलेला आम्ही आता नागावच्या बीचवरती. समोरच आता बघू शकता तुम्ही, फुल कडक बाई. तर आता बघून जाऊ, बीच लांब नाही मग.
लय लांब आहे रे.
चला गाईज ना बघू शकता आमचा मामा, मामा यो पण मामा यो पी मामा.
रिक्षा केली तर वीस रुपये लागतील जायला.
चला गाईज, मस्त आता एक केजी ठेवतो, टाइमच काढू पाहिजे. ओके गाईज, तर तुम्ही आता ती व्हिडिओ बघली असेल मस्त सिनेमॅटिक. आपण फायनली आपला तो झालेला आहे सिनेमॅटिक सिनेमॅटिक कालपासून, पण आज फायनली सिनेमॅटिक व्हिडिओ घेतलेला आहे मस्त ना. नागाव बीच काशीद बीच पेक्षा भारी नागावचा बीच आहे खरं सांगता मी. आता आम्ही पहिले वाटलं काशीद बीच भारी आहे, नाही खरं काय बोलतो?
हो ना, गेल्यावर समजला आम्हाला.
हो ना, नियोजन मध्ये खरंच नियोजन मध्ये आमचं थोडी गडबड झाली, त्याच्या मुला नाही तर बरोबर नाही नाही बरोबर आपल्याला जाऊन दे.
नियोजन करता जरा प्लॅनिंग बरोबर नव्हता.
नेक्स्ट टाइम आपण बघू बाई किल्ला, तो पण बघू ना, आपल्या महाराजाही बांधले.
नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप मध्ये
नेक्स्ट ट्रिप मध्ये नेक्स्ट ट्रिप आपली इकडे नसेल, पुढे नेक्स्ट ट्रिप वेगळ्या ठिकाणी असेल.
जिथं पब्लिकची मोठी अशी डिमांड आहे.
चलो गाईज, आता जरा फोटो व्हिडिओ जरा रील बिल काढूया मामा भांची कंपनी. चला गाईज, मामा भांची कंपनी हॅशटॅग. ओके गाईज, तर चला आता जस्ट निघलेलो आपण आता मस्त नागावच्या बीचवर. आता जाऊ आता घरीच जायला लागला. घरी म्हणजे आम्ही कुठेतरी जेवायला थांबू आता. सरळ आता जेवायला जिथं थांबू तिथंच, कारण की आता नॉनस्टॉप आपली चार घंटे तीन चार घंटे रनिंग आहे, तर नॉनस्टॉप जाऊ आहे डायरेक्ट. ना आपण आमच्या इकडे नाही तर कुटुंबातील नाश्ता चांगला ते जेवायला थांबू, तिथंच भेटतो तुम्हाला आता.
साडेतीन घंटे.
चला गाईज.
ओके गाईस, तर चला आता जस्ट आलेलो आहे आता मस्त आपला एकविरा हॉटेल. आता इथे जेवताना मग निघूया. इथं टाइम नऊ वाजलेला आहे. बघू आता कसा काय विषय, जेवूया आणि मग निघूया. नाही रे, नॉनस्टॉप आपण दोन दोन घंटा आलो असेल ना?
यस, जास्त.
दोन घंटा जास्त आलो आता, जास्त नाही, आता चाळीस एक किलोमीटर आले आपला कल्याण. जाऊया चला आता जेवताना मग भेटूया मस्त. ओके गाईस, तर बघू शकता फिट म्हणजे असे डेंजर झोप आलेली आहे ना. कुणालचा सोडा आली बाई. चला आता ते पण जातील घरी, मी पण जाताना डायरेक्ट झोपता भाई. चला बाय गाईज, भेटू आता पुढच्या नेक्स्ट ट्रिपला आपण.
Bye bye.
बाय बाय सिस्टम झोप आता. चला गाईज ना, ब्लॉगला आपण इथंच, ब्लॉगला मी इथंच एंड करतो. चला कसा ब्लॉग तुम्हाला वाटतं सांगा भाई. जंजिरा किल्ला नाही बघायला भेटला तेवढाच विषय भाई, दुसरा काहीच नाही. चला ब्लॉग करता इथं जे सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा आपला. चला.